रामकृष्ण हरे. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर आता नागपंचमी आलेली आहे. नागपंचमी आलेली आहे माता बहिणीनो, मग तयारी कुठवर आली? आलात का बांगड्या भरून? साडी घेतली का तुम्ही? बघा, मला तर नाही आणली दाजीनं साडी. आणि दाजीनं साडी आणलीच नाही मला, मी खरं सांगते तुम्हाला. हां होय म्हणा, नाही आणली हो, खरंच सांगते. तुम्ही आणली का साडी? बरं बरं ठीक आहे, कमेंट करून सांगा आणली का साडी. मी तर नाही बघा आणली साडी. आजपासून फेर धरायला चालू झालं. फेर धरायला चालू झालं म्हणजे गाणी म्हणायचा फेर धरायचा आजपासून चालू झालं आमचं. म्हणजे संध्याकाळी दररोज किंवा चार वाजता फेर धरायला सुरुवात झालेली आहे. तर आजपासून पंचमीची गाणी हे सगळं चालू झालेलं आहे. मी म्हणते गाणं बरं का माता बहिणीनो, काय चुकलं गाण्यातलं तर माफ करी जा, कारण लय दिवस झाला ते गाणे नाही. कारण माहेर आहे, माहेरा माहेरी वेगळाच आनंद असतो ना, लहानपणीचा आनंद वेगळाच राहतोय जरा. आता काय मोठं झाल्यावर काय बी खरं नसतंय. मी म्हणते गाणं एक बघा ऐका. तर मला पण पंचमीची लयच आठवण आली, म्हणजे माहेरची झोकं खेळलेली, झोकं खेळायला जायचं कुठं. आणि तिथं कसं असते माहिती आहे का, गावाकडं कुठं पण झोका बांधलेला असते. मग कुठं पण म्हणजे झाडाला, कोणाच्या दारात अंगणात मोठं झाड असलं की तिथं झोकं बांधलेलंच असते. त्या आता इथं तर ती साडी नेसायची ना येत येत नव्हती लहानपणी, तरी साडीच नेसायची आणि तसंच पळायचं. ते निऱ्या निष्ठऱ्याला सुद्धा कळत नव्हत्या, झोका खेळताना झोक्याला धरायचं का साडीला धरायचं, असं होतं बघा माता बहिणीनं. लहान असले तरी साडी कुणाकून बी नेसायची, कुणी बी कुणाला नेसवायचं, ते वेगळंच असतं खेड्यातलं प्रेम. एकामेकाला माया लावते ती सगळीजण, लय चांगलं असते गावाकडचं सगळं. इथं कुठं आता झाडं राहिले दारात झोका बांधायला. तर आता आपल्याला गाणं म्हणणार आहे एक, परत बोलू. ऐका गाणं.
आषाढ माशी एकादशी, आहू आषाढ माशी एकादशी, सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई, सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई. अग ह्या पंचमीची लाई, नीट ऐका माता बहिणीनो, मला जसं येते तसं सणाचं सांगते. सण म्हणजे सण आतापासून चालू झालेत म्हणून मी सांगते सण कोणचा कवा येतं ह्या गाण्यात आहे बघा माता बहिणीनो, बरं का. तर ऐका तुम्ही. अग ह्या पंचमीची लाही, अग ह्या पंचमीची लाही, पोळे न केली घाई माझे साजने बाई, पोळे न केली घाई माझे साजने बाई. आषाढ माशी एकादशी, सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई. अग ह्या पोळ्याच गोंड, अग ह्या पोळ्याच गोंड, गणपतीची उजवी सोंड माझे साजने बाई, गणपतीची उजवी सोंड माझे साजने बाई. आषाढ माशी एकादशी, सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई, सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई. अग ह्या गणपतीचं लाडू, ऐका माता बहिणीनो कसं हे गाणं. अग ह्या गणपतीचं लाडू, लक्ष्म्याला मूळ धाडू माझे साजने बाई, लक्ष्म्याला मूळ धाडू माझे साजने बाई. आषाढ माशी एकादशी, सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई, सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई. अग ह्या लक्ष्म्याच्या गाठी, अग ह्या लक्ष्म्याच्या गाठी, पितरान केली दाटी माझे साजने बाई, पितरान केली दाटी माझे साजने बाई.
अग ह्या पित्राचं ताट. ऐका माता बहिणीनो, आषाढ माशी एकादशी सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई, सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई. अग ह्या पित्राचं ताट, अग ह्या पित्राचं ताट, दसरा आलाय पाठोपाठ माझे साजने बाई, दसरा आलाय पाठोपाठ माझे साजने बाई. आषाढ माशी एकादशी सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई, अग सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई. अग ह्या दसऱ्याची माळ, अग ह्या दसऱ्याची माळ, दिवाळी आली जवळ माझे साजने बाई, दिवाळी आली जवळ माझे साजने बाई. आषाढ माशी एकादशी सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई, साजने बाई. अग ह्या दिवाळीचा दिवा तुळशी पाशी लावा माझे साजने बाई, आणि तुळशी पाशी लावा माझे साजने बाई. आषाढ माशी एकादशी सांगा पंचम कोण्या दिवशी साजने बाई. गाण्यातलं काही चुकलं तर माफ करा माता बहिणीनो. रामकृष्ण हरी.